नमस्कार, Nikshala.com मध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर तुम्हाला जर्मनीमध्ये जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा असेल आणि त्यातल्या जर कधी तुम्हाला masters in business and management करायची इच्छा असेल तर तुम्हाला हा मास्टर्सचा कोर्स कंप्लीट करण्यासाठी आता निक्षालाने एक टूलकिट अवेलेबल करून दिली आहे. या टूलकिटमध्ये तुम्हाला या कोर्सच्या रिलेटेडचे जे कुठले प्रश्न असतील त्या व्यतिरिक्त निखिलेश सरांचे पर्सनल मार्गदर्शन तसेच तुम्हाला आवश्यक सर्व गोष्टी मिळणार आहेत. ही टूलकिट तुम्ही कशी मिळणार, चला मी तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला तुमच्या सर्च इंजिनवरती nikshala.com search करायचं आहे किंवा तुम्हाला QR कोडला स्कॅन करायचं आहे. QR कोडला स्कॅन करायचं, तुम्ही सरळ सरळ त्या टूलकिटवरती जाल. परंतु जर कधी तुम्ही nikshala.comच्या वेबसाईटवरती आला तर तुम्हाला इथे राईट साईडला एक एक्सप्लोर ऑलचं ऑप्शन दिसेल. त्या एक्सप्लोर ऑलच्या ऑप्शनवरती तुम्हाला कर्सर न्यायचा आहे. त्याच्यावरती कर्सर नेल्यानंतर तुमच्यासमोर आणखीन काही ऑप्शन्स ओपन होतील. या ऑप्शन्समध्ये तुम्हाला इथे ॲप्लिकेशन अँड सपोर्टचं ऑप्शन दिसेल मध्ये. त्या ॲप्लिकेशन अँड सपोर्टच्या ऑप्शनवरती तुम्हाला गेल्यानंतर Bundles चं ऑप्शन दिसेल. इथे Bundles च्या ऑप्शनवरती जा, Bundles च्या ऑप्शनला क्लिक करा. Bundles च्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही ऑप्शन्स आले आहेत. त्यामध्ये engineering, business and management and natural science असे तुमच्यासमोर ऑप्शन्स आहे. यातला तुमचा जो कोर्स आहे तो बिझनेस अँड मॅनेजमेंटच्या रिलेटेड आहे, त्यामुळे तुम्ही बिझनेस अँड मॅनेजमेंटला क्लिक कराल. बिझनेस अँड मॅनेजमेंटमध्ये गेल्यानंतर तर तुमच्यासमोर काही ऑप्शन्स आहेत. त्या ऑप्शनमधला तुम्हाला तुमचा जो कोर्स आहे तो बिझनेस अँड मॅनेजमेंटच्या रिलेटेड आहे, त्यामुळे तुम्ही बिझनेस अँड मॅनेजमेंटच्या ऑप्शनला क्लिक कराल. बिझनेस अँड मॅनेजमेंटच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखीन काही ऑप्शन्स ओपन होतील. या ऑप्शन्समध्ये तुम्हाला दिसून येईल masters in business and management हा तुम्हाला ऑप्शन दिसतोय. अर्थात तुम्हाला या कोर्ससाठी टूल किट बाय करायची आहे, त्यामुळे तुम्ही मास्टर्स इन बिझनेस अँड मॅनेजमेंटच्या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला तुम्ही क्लिक केलं. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सरळ सरळ मास्टर्स इन बिझनेस अँड मॅनेजमेंटची टूल किट आलेली असेल. ही टूल किट बाय करण्यासाठीच ऑप्शन आलेलं असेल. याला सरळ सरळ तुम्हाला बाय नावला क्लिक करायचं आहे. बाय नावला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही इन्फॉर्मेशन फिल करायचं असं ऑप्शन आलेलं असेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं नेम, तुमचं लास्ट नेम, त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा बिलिंग ॲड्रेस या गोष्टी फिल करायच्या आहेत. या गोष्टी जर तुम्ही ऑलरेडी यापूर्वी एखादी टूल किट बाय करताना फिल केली असेल तर तुम्हाला ती परत फिल करावी नाही लागणार. इथे बघा, माझ्यासमोर मला ती फिल करायची गरज नाही, माझी इन्फॉर्मेशन ऑलरेडी आलेली आहे, कारण की मी यापूर्वीही भरली होती इन्फॉर्मेशन ऑलरेडी. मी टूल किट बाय केली, तर त्यामुळे माझ्याकडे ही इन्फॉर्मेशन ऑलरेडी तिथे आहे निक्षालावरती माझी. इथे मी चेंजचं जर ऑप्शन दिलं आहे, इथे मला जर चेंज करायचं असेल तर मी चेंज देखील करू शकतो. सो मी इथे इन्फॉर्मेशन ऑलरेडी फिल केली, त्यामुळे माझी इन्फॉर्मेशन आली. इथे मी खाली स्क्रोल करेल. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक टर्म दिली आहे, ती फक्त ॲग्री करायची आहे. ती टर्म ॲग्री केल्यानंतर तुम्हाला प्लेस ऑर्डर अँड पेचं ऑप्शन येईल. प्लेस ऑर्डर अँड पेच्या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सरळ सरळ एक QR code open होईल. त्या QR कोडला तुम्ही स्कॅन करा. त्या QR कोडला स्कॅन केल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंट करायचं ऑप्शन येईल, तुम्ही पेमेंट करा.
तुमचं पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुमची टूलकिट तुम्हाला मिळालेली असेल. अर्थात तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती ही टूलकिट तुम्हाला मिळाली असेल. तुम्ही तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती जाऊन तुमच्या टूलकिटचा ॲक्सेस मिळवू शकता. या टूलकिटमध्ये तुम्हाला तुमच्या आवश्यक सर्व गोष्टी मिळालेल्या असतील. जो कुठला कोर्स तुम्हाला करायचा आहे, अर्थात तुम्ही masters in business and management करत आहात तर तुम्हाला त्या रिलेटेड जे कुठले प्रश्न असतील, ज्या कुठल्या आवश्यक गोष्टी असतील, त्या सर्व गोष्टींचं उत्तर, त्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळालेल्या आहेत. सिम्पली तुमच्या त्या टूलकिटवरती या QR कोडवरून स्कॅन करून पे केल्यानंतर तुम्हाला त्या मिळालेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही ही टूलकिट मिळवू शकता.
अशा प्रकारे तुम्ही ही टूलकिट मिळवू शकता आणि तुमचे masters in business and management रिलेटेडच्या कोर्सच्या जे कुठले प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही सोडवू शकता. अर्थात त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथे मिळालेली असतील. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच तुम्ही Nikshala.comच्या वेबसाईटवरती जाऊन देखील तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.